कारंजा शहर पोलीस स्टेशनची तात्काळ कार्यवाही. अज्ञान मुलांच्या आई वडिलांचा लगेच शोध. पाच वर्षाचा सूरज जाधव आई वडिलांच्या सुखरूप हवाली. KARANJALAD शहर प्रतिनिधी अब्दुल जुबेर. कारंजा तालुक्यातील पोलीस स्टेशन अंतर्गत मुलगा आढळला. मुलाचे नाव सूरज गणेश जाधव, वय पाच वर्ष, रा भटुमरा, वाशिम येथील होता. पोलीस कर्मचाऱ्यांनी शोध घेतल्यास मुलाचे वडील गणेश जनार्दन जाधव, वय छत्तीस वर्ष, रा भाटुमर, वाशिम. मुलाचे आई सौ मंदा गणेश जाधव, वय पंचवीसावा, भाटुमरा, वाशिम. दी पंचवीस मार्च वीस रोजी दुपारी डायल एकशे बारा पोटे कारंजा शहर यांना कॉल आला की मानोरा रोडवर एक पाच वर्षी लहान बाळ रडत असून ते हरविल्याबाबत माहिती मिळाली. वरून व आम्ही सोबत अपी वासनिक मॅडम व पोको अविनाश वानखडे आणि सुनील टाले पोलीस कर्मचाऱ्यांनी मुलाला ताब्यात घेतले व त्याचा नातेवाईक सायंकाळपर्यंत पोलीस खात्याने मुलांच्या आई वडिलांचा शोध घेतला. नाव सूरज जाधव, वय पाच वर्ष, आईचे नाव वरीलप्रमाणे असून त्याची योग्य ओळख पटवून घेतली व ओळख झाल्याने सूरज याला आई वडिलाच्या ताब्यात दिले. शोध घेतलेल्या मुलाचे आई वडिलांनी पोस्टे कारंजा शहरचे आभार मानले. Maharashtranews चोवीस लाईव्ह प्रतिनिधी अब्दुल जुबेर.
अ, अंदाजे तीनच्या दरम्यान एक कॉल आला की अ, एक अ, अंदाज पाच ते सहा वर्षाचा लहान मुलगा इथे बऱ्याच वेळापासून फिरत आहे म्हणून, अ, म्हणजे प परिवारापासून तो दूर झाला होता. आम्ही आमच्या बी एम सोबत तिथे गेलो, त्या मुलाला विचारपूस केली, परंतु तो रडत होता. नंतर त्याला घेऊन आम्ही त्यांच्या नातेवाईकाचा बऱ्याच वेळाने शोध घेतला. अ, घेतला असता अ, त्या म- मानोरा रोड परिसरात अ, त्याचे व- वडील अ, गणेश जाधव गणेश जाधव आणि त्याची आई मंदा जाधव ह्या मिळून आल्या. अ, त्यांची चौकशी केल्यानंतर अ, असे लक्षात आले की ते इथे नातेवाईकाकडे आले होते आणि मुलगा हा बाहेर फिरत होता आणि खेळत असताना तो खेळत खेळत बराच दूर आला. त्याच्यामुळे तो नवीन ठिकाण असल्यामुळे तो ग- त्यांच्या ज्या पाहुण्याकडे आला होता तिथून तो दूर आला. तर तर मिळून आल्याने आता सध्या त्यांची चौकशी केल्यानंतर आम्ही त्या छोट्याशा बाळाला त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात दिला.
हं. तुम्ही आई आहे त्याची ना? काय नाव तुमचं?
मंदा.
तुमचं नाव काय?